सेलू शहरातील श्रीराम प्रतिष्ठान संचलित एल के आर.रोडगे प्रिन्स इंग्लिश school, C B S school, Selu येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे यांच्या संकल्पनेतून वर्ग नववी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सर्व विषयाच्या गेस्ट लेक्चरचे आयोजन सोमवार पाच ऑगस्ट रोजी करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांना अतिरिक्त ज्ञान मिळावे या संकल्पनेतून गेस्ट लेक्चरचे आयोजन डॉक्टर संजय रोडगे करत असतात. आज सोमवार पाच ऑगस्ट रोजी डॉक्टर सुधाकर चिताडे, भौतिकशास्त्र विभाग प्रमुख, निवृत्त ज्ञानोपासक महाविद्यालय परभणी यांच्या गेस्ट लेक्चरचे विद्यार्थ्यांसाठी आयोजन करण्यात आले होते. या गेस्ट लेक्चर सिरीजमध्ये आज भौतिकशास्त्र विषयाचे डॉक्टर सुधाकर चिताडे यांनी मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिसिटी या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विज्ञान हा विषय थोडा अवघड, त्यात जर भौतिकशास्त्र अभ्यासायचं म्हणजे किचकटच होऊन जातं. हाच भौतिकशास्त्र विषय अगदी सोप्या भाषेत त्यांनी विद्यार्थ्यांसमोर मांडला. सोबत स्पर्धा परीक्षेत भौतिकशास्त्र विषयाचे महत्त्व सांगितले. तसेच विद्यार्थ्यांच्या अडचणीचे शंका समाधानही केले. या प्रसंगी डॉक्टर संजय रोडगे, डॉक्टर सुधाकर चिताडे यांचा सन्मान करण्यात आला. डॉ सोबत डॉक्टर सविता रोडगे, प्रशासकीय अधिकारी, प्राध्यापक महादेव साबळे, शाळेचे प्रिन्सिपॉल कार्तिक रत्नाला, प्रगती क्षीरसागर आदी जण उपस्थित होते.